तारीख होती सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात एक निर्णय घेण्यात आला. वास्तविक हा एक निर्णय नव्हता, तर ठाकरेंना मुंबईतनं हद्दपार करण्याच्या स्क्रिप्टचा तो पहिला शब्द होता. या दिवशी हा शब्द लिहिण्यात आला आणि त्यानंतर त्यापुढे फडणवीसांना जे जे हवं होतं तसं तसं घडत गेलं. वास्तविक जे फडणवीस लिहित होते तेच घडत होतं. त्यानंतरची आजची तारीख सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. एकूण शहात्तर दिवस आज उद्धव ठाकरे मुंबई साठमध्ये आवरले जात आहेत. राज ठाकरे नऊच्या एक अंकी आकड्यावर आहेत. दुसरीकडे भाजप शंभरी पार करण्याची शक्यता आहे. जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मैदानात उतरले, दोन भाऊ मिळून सभा गाजवू लागले, मराठी माणूस एकत्र आल्याच्या बातम्या झळकायला लागल्या, या सगळ्या याच रिझल्टचा भाग होत्या. ही स्क्रिप्ट कशी आखण्यात आली आणि ही स्क्रिप्ट यशस्वी झाल्यानं आपल्याला कशा प्रकारे ते सिद्ध करता येत आहे, पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. देवेंद्र फडणवीस यांची स्क्रिप्ट समजून घेण्यासाठी आधी आजचे निकाल पाहूयात. आता सध्याचे जे काही निकाल आहेत त्यानुसार मुंबईमध्ये उद्धव ठाकरे साठ जागांच्या दरम्यान आहेत, राज ठाकरे नऊ जागांच्या, तर काँग्रेस बारा जागांवरती आहे. आता याच गणितात उद्धव ठाकरे यांच्यासोबत काँग्रेस असती तर कदाचित मुस्लिम आणि दलित मतांचा अधिकचा फायदा हा ठाकरेंनाही झाला असता. पण जर तरचं सोडून दिलं तरी काँग्रेसचं अस्तित्व राज ठाकरेंच्या भाषणांपेक्षा मोठं आहे हे मान्य करावं लागतं. आता आता काँग्रेसला सोडून उद्धव ठाकरे राज ठाकरेंसोबत गेले, त्याचं कारण काय होतं तर मराठी फॅक्टर. राज ठाकरेंनी एका मुलाखतीत कोणत्याही प्रश्नापेक्षा मराठी माणसाचं हित मोठं आहे असं विधान केलं. उद्धव ठाकरेंनी त्यांना टाळी दिली आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले. आता असा सिनेमा आपल्याला पाहायला मिळाला. पण ठाकरे एकत्रित येण्यासाठी मूळ ठिणगी कोणती होती? तर ती ठिणगी होती सोळा एप्रिलच्या शासनाच्या निर्णयात पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला. वास्तविक हा निर्णय आत्ताच घेतला पाहिजे, हा निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं काहीच कारण नव्हतं. पण देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय घेतला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्याला विरोध होऊ लागला. विधानसभेच्या निकालानंतर शांत असणारे राज ठाकरे अचानक राज्य सरकारच्या विरोधात बोलू लागले. चक्क देवेंद्र फडणवीसांवर टीका करायला लागले. यापूर्वी फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या गाठीभेटी तर होत होत्याच, पण या निर्णयानंतर ठाकरे ठाकरे समीकरण जुळून आलं. पुढच्या जून महिन्यात पहिल्याच आठवड्यात दोन भावांची एकत्रित सभा झाली. मुंबईचं वातावरण पेटलं. हिंदीला विरोध करताना उद्धव ठाकरे संयमी भूमिका ठेवून होते, पण मनसेनं हिंदी बोलणाऱ्यांना लाथाडायला सुरुवात केली. या विषयामुळे मीरा भाईंदर पेटलं. वास्तविक शालेय शिक्षणात हिंदी सक्ती आणि मराठी बोलणं हे दोन वेगळे विषय होते, पण मनसे आणि राज ठाकरेंनी हे दोन्ही विषय एकत्रित करत भाषेचा दरारा निर्माण केला. आता मराठी माणूस म्हणून आपण याला दरारा म्हणू, पण त्याचवेळी मुंबईतला मोठा वर्ग या कृतीकडे भाषेचा दहशतवाद म्हणून पाहत होता. वाढलेला बाहेरचा टक्का हा इथं महत्त्वाचा होता, ज्यांच्या मनात ठाकरेंच्या बाबतीत भीती तयार झाली आणि त्यातूनच असुरक्षितता तयार झाली.
आता देवेंद्र फडणवीस यांनीच ही स्क्रिप्ट लिहिली असं म्हणण्याचं कारण म्हणजे एक तर मराठीचा नसलेला मुद्दा चर्चेत आणला तो फडणवीसांनीच. तो निर्णयच नसता घेतला तर हा मुद्दाच झाला नसता. ठाकरे एकत्र येण्यासाठी कारणच मिळालं नसतं. पण फडणवीसांनी ती संधी देऊन टाकली आणि त्यातूनच राज उद्धव मराठीसाठी एकत्र झाले. पण हे करत असताना ते मुंबईमध्ये वाढलेल्या हिंदी भाषिकसहित इतर मतदारांच्या विरोधातही गेले. पण हे समीकरण आपल्या पत्त्यावर पडेल हे कशावरून? तर यासाठी आपण निवडणुकीपूर्वी अगदी दोन दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता, त्यातनं जरांगे फॅक्टर आणि संविधान फॅक्टर हे दोन मुद्दे मांडून हा खेळ फडणवीसांच्या बाजूनं बसू शकतो असं सांगितलं होतं. संदर्भासाठी त्या व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मतांचं ध्रुवीकरण होण्यासाठी सगळ्यात मोठा वर्क होणारा फॅक्टर दिसतो तो म्हणजे भीतीचा. संविधान बदलण्याच्या नेरेटिव्हमुळे दलित आणि मुस्लिम समाज लोकसभेला मोठ्या प्रमाणात मतदानासाठी बाहेर पडला. आपलं आरक्षण जाणार किंवा हिंदू राष्ट्र झालं तर आपण दुय्यम नागरिक होणार या भीतीतनं हा मतदार बाहेर पडला होता. अर्थात चांगलं व्हावं म्हणून नाही तर वाईट होऊ नये म्हणून मतदानासाठी मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडतात, हा ट्रेंड या इलेक्शनमधनं दिसून आला होता. याचा निकाल भाजपच्या विरोधात गेला, पण त्यानंतर विधानसभेला हाच ट्रेंड देवेंद्र फडणवीस यांनी लीलया वापरला. लोकसभेनंतर जरांगे पाटलांचं आंदोलन आणि भाषा अजूनच आक्रमक व्हायला लागली. सरकारमार्फत सुद्धा जरांगे पाटलांची अडवणूक न करता एक प्रकारे जरांगे पाटील आक्रमक व्हावेत असं राजकारण घडून येत होतं. लोकसभेच्या यशाचं क्रेडिट जरांगे पाटील घेत होते आणि भाजप किंवा फडणवीस ते डिनाय करत नव्हते. आणि याच कृतीमुळे कुठेतरी ओबीसी समाजात एक भीती तयार झाली. आपलं आरक्षण मराठा समाज घेऊ शकतो, मराठा समाजाचा राजकीय होल्ड पुन्हा प्रस्थापित झाला तर गावगाड्याचं राजकारण पुन्हा बदलू शकतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे मराठा हित सांभाळणारे पक्ष आहेत, हा अंडरकरंट लोकसभे ते विधानसभा या दरम्यान दिसत होता. मग याच काळात देवेंद्र फडणवीस काय करत होते तर ते सागर बंगल्यावर ओबीसी नेत्यांच्या बैठका घेत होते, मायक्रो ओबीसी समाजाला आधार देत होते. याचा इम्पॅक्ट म्हणजे मराठा समाज आपल्यावरती मात करेल या भीतीतनं ओबीसी समाज एकत्रित झाला. लाडक्या बहिणींच्या इम्पॅक्टसोबत ओबीसी समाजाची भीती हा फॅक्टर विधानसभेत महत्त्वाचा ठरला आणि भाजपला बहुमत मिळालं. आता आज मुंबईच्या बाबतीत सुद्धा हेच होताना दिसलं. मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे असं वातावरण ठाकरेंकडनं करण्यात आलं. पण ठाकरे आले नाहीत तर मराठी माणसाची नोकरी जाईल का? मराठी माणसाला मारहाण होईल का? मराठी माणसाला मुंबई सोडावी लागेल का? ही भीती मात्र ठाकरे मराठी माणसाच्या मनात तयारच करू शकले नाहीत. अदानींवरती रोख ठेवताना राज ठाकरेंनी मराठी माणसाला घर न देणं, मांसाहार करू न देणं हे प्रत्यक्ष जगण्यातले फॅक्टर पटवून दिले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मात्र दुसरीकडे हिंदी आणि इतर भाषिक समूहांमध्ये ठाकरे जर निवडून आले तर आपल्याला मारहाण होईल हे मीरा भाईंदरच्या प्रकरणातून सेट करण्यात आलं. इतकी वर्ष जमवलेला धंदा कदाचित सोडून जात आपल्याला राज्यात परत जावं लागेल, मराठी बोलता आलं नाही तर लोकलमध्ये मार खावा लागेल, ही भीती हिंदी भाषिकांमध्ये मोठी होत होती. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी थेट हिंदी भाषिकांची भूमिका घेतली नाही, पण मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं दिलेल्या मुलाखती पाहिल्या तर सत्तर ते ऐंशी टक्के मुलाखती त्यांनी हिंदी माध्यमांतून दिल्या.
अण्णामलाई यांनी केलेलं विधान मराठीमधून खोडून काढलं, पण हिंदीमधून त्यांनी ते खोडून काढलं नाही. दुसरीकडे फक्त डेव्हलपमेंट आणि हिंदुत्व या फॅक्टरचा आधार ठेवून मराठी भाषिक मोठ्या प्रमाणात आपल्या विरोधात जाऊ नयेत याची काळजीसुद्धा फडणवीसांनी घेतली. थोडक्यात काय, तर हिंदी भाषिकांची भीती मोठी ठरवण्यात आली. अर्थात या सगळ्या राजकारणात फडणवीसांचा मुख्य आधार होता तो आकड्यांचा. वेळोवेळी होणारे सर्वे आणि त्यातली संख्या ही फडणवीसांच्या टेबलावरती येत असल्यानं एक अधिक एक करण्यात फडणवीसांनी वेळ घालवला आणि उद्धव ठाकरे मात्र राज ठाकरेंना सोबत घेऊन चुकलेच ते. नेमके का चुकले हे आपण पुढच्या व्हिडिओतनं पाहणार आहोत. तुर्तास तरी तुम्हाला सुद्धा राज ठाकरेंची संगत उद्धव ठाकरेंना महागात पडली असं वाटतं का? तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत रहा. धन्यवाद.